शेतकरी बाजार चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसांनी मी परत एकदा live आलेला आहे आणि आताची नवीन अपडेट आलेली आहे बांगलादेश निर्यात संदर्भात. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्यापासून आपण कांदाचे बाजारभावाचे अंदाज वगैरे देत आलेला आहे आणि भरपूर शेतकऱ्यांनी याचा फायदा घेतला आहे. आणि आताही आज कालपासून म्हणजे काल पंधरा तारीख आहे, कालपासून बाजारभाव वाढीचे ट्रेंड सुरू झालेले आहेत आणि काही बा काही कांदा बाजार समितीमध्ये साऊथमधल्या जे काही बाजार समितीमध्ये आहे कांदा बाजारभावाची जी काही ट्रेंड आहे ते वाढीची ट्रेंड सुरू झालेले आहेत. आणि आताची नवीन अपडेट आलेली आहे. नवीन अपडेट अशी आहे की बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीला परवाने भेटलेले आहे अशी बातमी आलेली आहे. कितपत सत्य आहे, काय आहे आणि किती टक किती कांदा निर्यात करू आयात करू शकतात आणि किती टक्के कांदा ते कांदा निर्यात आयात करणार आहेत, या संदर्भात पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मागील पंधरा वीस दिवसापासून आपण कंटिन्यू सांगत आलेला आहे आणि वीस ऑक्टोबरच्या दिवशी पण सांगितलं, ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत काय भाव राहतील हे सांगितलं. परत एक न एक जानेवारी एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत बाजारभाव काय राहते हे सुद्धा सांगितलं आणि इथून पुढे काय बाजारभाव राहतील हे सुद्धा आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी ते बघितलं त्यांना माहिती आहे आपण कशा प्रकारे सगळं माहिती दिलेली आहे. ठीक आहे. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी उत्सुक आहात की बाबा कांदा निर्यात कधी होणार आणि कांदा निर्यात झाल्यानंतर नेमकं काय बाजारभाव राहतील. आणि शेतकऱ्याकडे तर आता कांदा भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बाबा आतापर्यंत कांदा निर्यात नाही झाला तर झाला तर काय फायदा. मग हे सर अनेक गोष्टी आहेत. ठीक आहे, बघूया काय काय सत्य आहे काय नाही आहे. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व शेतकऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून परत एकदा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. मला भरपूर शेतकऱ्यांनी प्रेम दिलं आणि सगळ्यांनी <clears throat> असंच आम्ही उद्या live येणार आहे बरं का. मी खूप दिवसांनी, आपण सगळ्याला माहीत आहे की कांदा live लिलाव दाखवण्याचा सुरुवातीला ट्रेंड जे आहे मी सुरू केलेलं होतं. म्हणजे प्रत्येक म्हणजे कांदा मार्केटमध्ये जायचं आणि live लिलाव दाखवायचं हे मी सुरुवात केलेलं होतं. खरंच भर त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना फायदा होत आहे. कोण काय होईना कोणीतरी पण दाखवतोय, खूप चांगली गोष्ट आहे. आणि आता मी उद्या live जाणार आहे. नेमकं मार्केटमध्ये.
प्रकारे कोणता कांदा येतोय, म्हणजे नवीन कांदा कशा किती येतोय, नवीन कांद्याची क्वालिटी काय आहे, म्हणजे डॅमेज काय आहे का, साईज काय आहे, गोल्टा गोल्टे. मी आता मागील व्हिडिओवरती तुम्ही पाहिलं असेल, दुसऱ्या दुसरा व्हिडिओ आहे आपला दुसऱ्या चॅनलवरती, मी शेतकऱ्यांना च्या शेतकऱ्याच्या प्लॉटवरती जाऊन मी व्हिडिओ बनवलेला की प्रत्येक शेतकऱ्याचं जे काही कांदाचा प्रॉब्लेम आहे हे भरपूर आहे. शेतकऱ्यांचा जो काही कांदा आहे तीन महिने होत आले, अडीच महिने होत आले, परंतु कांदा फुगवत नाहीये. ही सगळ्यात मोठी प्रॉब्लेम आहे, हो की नाही हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. ठीक आहे. आणि हा मी निर्यातबद्दल माहिती देणार आहे. ठीक आहे, थोडं थांबून घ्या व्यवस्थित. सोमवारपासून काय बाजारभाव राहतील हेही सुद्धा सगळ्यांना सांगणार आहे. नक्की नक्की ओके मी सांगणार आहे. परंतु आता आपण आढावा घेऊया आपल्याकडे कांदा किती शिल्लक आहे आणि निर्यात झाल्यानंतर कांद्याचे बाजारभाव कसे काय राहतील हे आधीच आपण सांगूया. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे काही बाज का मार्केटमध्ये कांदा येतोय ते डॅमेज मोठ्या प्रमाणात येतोय. जुना कांदा असू द्या, नवीन कांदा असू द्या, जुना कांदामध्ये काजळी लागलेला कांदा मोठ्या प्रमाणात आहे, टरफा निघालेला कांदा मोठ्या प्रमाणात आहे आणि परत जे काही असड आहे तेही मोठ्या प्रमाणात आहे. जो क्वालिटी कलर जो कांदा आहे ते कमी प्रमाणात येतोय. ठीक आहे. ठीक आहे. अजून सचिन कदम सरांचं म्हणणं आहे भारत सरकारकडून निर्यातीला परवानगी देईल का? शेतकऱ्यांना अजूनही थोडंसं माहिती नाही आहे की बाबा शे भारत सरकारने कांदा निर्यातीला अडवलेलं नाही आहे. म्हणजे परवाना आधीपासूनच भारताकडून निर्यातीला परवाना आहे, परंतु बांगलादेशने कांदा आयातीवर था थांब आयात थांबवलेली आहे, भारताने निर्यात थांबवलेली नाही. हे पहिला आता तुम्ही डोक्यात घ्यायचं आहे, कारण की निर्यात चालू आहे सगळ्या देशामध्ये, इतर देशामध्ये निर्यात चालू आहे, श्रीलंकेला चालू आहे. श्रीलंकेनेही आपल्या कांद्यावरती आयात आयात कर लावलेला आहे, परंतु थोड्या दिवसाने तेही आयात कर जो आहे तो काढणार आहेत. ठीक आहे, ते पण त्यामुळे शेतकऱ्यांना कांद्याचा फायदा नक्की होणार. नेपाळमध्ये जातोय, मलेशिया जातोय, दुबई जातोय, बाकी देशामध्ये जातोय, परंतु बांगलादेशला कांदा जात नाहीये, कारण की तिथल्या सरकार कांदा आयात करत नाहीये, हे प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिली बॉर्डरच्या जे काही मार्केट समितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी आजचं जे काही स्टेटमेंट आहे त्यांनी दिलेलं आहे की बाबा परवाना सुरू केलेला आहे. काही लोक आधीचे जे काही व्यापारी वर्ग आहेत त्यांना परवाना दिलेले आहेत आणि ते ते सोमवारपासून म्हणजे आता उद्या समजेल. ॲक्च्युअलमध्ये काही आहे की परवाना मात्र दिलेला आहे, तर उद्या सोमवारी अगर बाजारभावामध्ये वाढीचं ट्रेंड सुरू झालं म्हणजे उद्या बाजारभाव अगर चालू झालं तर बाजारभावामध्ये अगर बदलाव दिसला शंभर टक्के तर तुम्ही समजून घ्यायचं की शंभर टक्के निर्यातीला परवाना भेटलेला आहे. परवाना मात्र त्यांनी दिलेला आहे, परंतु इथून कांदा जाण्याचा ट्रेंड सुरू होणार. ठीक आहे, तर उद्या अगर समजा कांदा <clears throat> निर्यातीला परवाना भेटला तर लगेच आज उद्या दोन दिवसामध्ये जे काही बाजारभाव राहणार आहे ते डायरेक्टली पाच दहा पाच रुपये तरी मिनिमम वाढणार. उद्या तर एक दोन रुपये शंभर टक्के वाढणार आहे, परंतु नंतर म्हणजे वीस तारखेनंतर जे काही बाजारभाव राहतील परत एकदम हायली वाढणार, म्हणजे या छोट्याशा काळामध्ये. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता बांगलादेश निर्यात करणार, कांदा आयात करणार, परंतु थोड्या दिवसासाठी करणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. फक्त हिली बॉर्डरवर परवाना दिला आहे, हो तिथूनच परवाना भेटलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात आयात होणार त्या बांगलादेशला, परंतु काही दिवसासाठी, आणि हे काही दिवस आहे ना खूप महत्त्वाचे आहे. मी तर खूप प्रार्थना करत होतो की बाबा शेवटचं काळ आहे म्हणजे डिसेंबर नंतर त्यांचा जो काही कांदा आहे तो मार्केटमध्ये यायला सुरू होतो, त्यामुळे जो काही प्रॉब्लेम आहे नंतर ते खूप मोठा होणार होता. आता या थोड्या दिवसासाठी अगर कांदा निर्यात झाला तर आपला जो काही बाजारभाव आहे एक चांगला पोझिशनवरती जाऊन थांबणार. म्हणजे समजा उद्या चालून अगर निर्यात सुरू झाला तर तीस म्हणजे थोड्या कालांतराने तीस पस्तीस रुपये तरी बाजारभाव जाऊन थांबणार. आणि नंतरच्या काळात काय राहणार? आता शेतकरी म्हणतात की बाबा थोड्या दिवसानंतर कांदा निर्यात नंतर बंद होतील, नंतर ही प्रॉब्लेम होणार की बाबा जे काही कांदा नवीन कांदा मार्केटमध्ये येणार आहे ते खूप कमी प्रमाणात येणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की नवीन कांदा तर कमी प्रमाणात, त्याची क्वालिटी नाही आहे, त्याची फुगवण नाही आहे, साईज नाही आहे, त्यानंतरही बाजारभाव वाढीचे ट्रेंड सुरू राहणार. डिसेंबरमध्ये सुद्धाही बाजारभाव सुरू राहणार. या थोड्या दिवसात का होईना बाजारभावामध्ये एक चांगला पोझिशनवरती जाऊन बसलं तर बाजारभाव जे काय आहे घसरणार नाही. कधीपर्यंत? ते डायरेक्ट फेब्रुवारीपर्यंत. यावर्षी जे काही बाजारभाव राहतील खूप म्हणजे काही दिवस भरपूर दिवस टिकणार आहे हे मात्र निश्चित आहे. कारण की जवळजवळ आठ ते नऊ महिने जे बाजारभाव आहे ते घसरणच होत आहे आणि पूर्णपणे मंदीचा माहोल कांद्याच्या बाजारभावामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये सुद्धाही बाजारभाव यावर्षी टिकून येणार आहे. ते कारण मध्यंतरी जे काही ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नर्सरी लावलेली होती शेतकऱ्यांनी, ते जे पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाला आणि भरपूर शेतकरी कांद्याचे रोटर फिरवलेत, त्यामुळे नंतरच्या काळामध्ये कांद्याचे उत्पादन आहे ते खूप कमी येणार आहे. त्यामुळे नंतरच्या पिरियडमध्ये सुद्धाही बाजारभाव चांगले दिसून येणार आहे. ठीक आहे, तर आता आपण कमेंटकडे लक्ष देऊया. भरपूर शेतकऱ्यांचा कमेंट येतोय, शंभर टक्के असो देवा निर्याती बातमी येईल. ठीक है. <laughs> आपका कहना यहाँ पढ़ रहा हूँ कि बांग्लादेश ने हिली बॉर्डर में खरीदी चालू करेगा. हाँ, हिली बॉर्डर से जो प्याज है वो निर्यात आयात होने की संभावना कल से है. बहुत सारे किसानों का मुझे हिंदी में बात करने की कोशिश कर रहे, लेकिन मुझे हिंदी ज़्यादा नहीं आती है. फिर भी मैं कोशिश करूंगा कि बाबा आज कल से यानी मंडे से बाजार भाव में थोड़ा सा तेजी देखने का माहौल दिखेगा और निर्यात ही परवाना मिल कई जो जुने मतलब पुराने व्यापारी है उनको परवाना मिलना शुरू हो गया है. तो सो कल से यानी मंडे से बाजार भाव में थोड़ा तेजी का माहौल दिखने वाला है. ठीक है सर, तुमची सेवा खूप thank you खूप खूप. आणि भरपूर शेतकऱ्यांचा मध्यंतरीच्या काळामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा वाईट कमेंट पण आलेले, परंतु हे कमेंट वगैरे बघून तर खूप मन भरावून गेलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, मी उद्यापासून परत एकदा मार्केटमधून live करणार आहे. गावरान कांदे दोन महिने राहून दे. ठीक आहे, ओके. आणि दोन महिने भाव राहील का? विनोद सर, दोन महिन्यानंतर जो काही बाजारभाव आहे ते खूप छान राहणार आहे, हे लक्षात घ्या. मी एकच की पंधरा तारीख आणि नंतरच्या जे मी ऑक्टोबर वीस तारखेला म्हटलं होतं की ऑक्टोबर एंडिंगपर्यंत बाजारभावामध्ये थोडाफार बाजारभाव वाढतील, ते वाढले सुद्धा. आणि ऑक्टोबरच्या एंडिंग म्हणजे तीस तारखेलाही सांगितलं होतं की एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर पर्यंत बाजारभाव स्टेबल राहील, कमी जास्त होणार. अशी पोझिशन तुम्ही बाकी बघितलंच असेल, पूर्ण टोटली कमी जास्त झाला, कधी वाढलं, हे सगळं वारंवार आपण बघितलं. आणि आता इथून पुढे काय होणार आहे की बाबा पंधरा तारीख मी काय एक गणित आणलं होतं की जे काही बिहारमध्ये इलेक्शन झालेलं होतं त्यापर्यंत जे काही सरकार कांदाच्या जे काही प्रेशर आहे ते टाकत होतं कंटिन्यू, म्हणजे निर्यातीला टाळाटाळ करत होते. त्यामुळे काय होणार होतं की बाजारभाव कमी आतापर्यंत कमी भेटत होते. आता काय आहे, त्यांना कुठलाही इलेक्शन नाही आहे. आता इथून पुढे फक्त ते फक्त मार्ग मोकळे करणार, जेवढं होईल तेवढं कांदा जे काय आयात आहे निर्यात आहे ते करण्याचा प्रयत्न करणार. आणि इथून पुढे भरपूर शेतकऱ्यांना काय भरपूर शेतकऱ्यांचा कांदा नाहीये बरं का, भरपूर म्हणजे क्वचितच, कारण की यावर्षी कांद्याचा सड आहे ते मोठ्या प्रमाणात झालेला आहे. हो की नाही हे पण तुम्ही कमेंट करत चला, ठीक आहे. <coughs> हे काय म्हणतात भाई साहब, एमपी में आपका वीडियो देखता हूँ, थोड़े से मराठी मुझे भी आती है, आपके आता प्रयाग पूरी जानकारी मिली, आपका बहुत बहुत आभार. खूप धन्यवाद पाटीदार साहेब. हिंदी लँग्वेज बघा, मला हिंदी जमत नहीं है, मुझे हिंदी थोड़ा कम आता है, लेकिन मैं बताऊंगा कि बाबा कल से बाजार भाव में थोड़ा सुधार देखने को मिलेगा. और मैं देख रहा हूं कि बाबा एम पी और महाराष्ट्र में बाजार में बहुत सारा डिफरेंस है. यहाँ कुछ बाजार मार्केट में पंद्रह से बीस रुपए तक बाजार भाव है, लेकिन तुम्हारा एम पी में मुझे अभी तक तुम्हारा प्रॉब्लम मुझे समझ में नहीं आया, क्योंकि यहाँ का बाजार भाव वहाँ का बाजार भाव बहुत सारा डिफरेंस है. वहाँ जो जो वी आई पी क्वालिटी माल है वो चौदह से ऊपर नहीं जा रहा और यहाँ का माल जो अठारह से ऊपर बाजार भाव मिल रहा है. कई मार्केट में तो बीस रुपए प्लस जाता है, लेकिन वहाँ का एम पी में जो किसान है कुछ बोलते नहीं होंगे क्या नहीं पता नहीं, और वहाँ के व्यापारी वर्ग तो कुछ करते ही नहीं है मतलब. और मैं और एक देखा कि वहाँ के जो यूट्यूबर ज़्यादातर सोशल मीडिया पे जो न्यूज़ की देते हैं प्याज के संदर्भ में, वो हर वक्त किसानों को डीमोटिवेशन करते हैं कि, कि बाजार भाव कम है और ये ऐसा बाजार भाव गिरने वाला है. और ये और मैं ये देखा था कि बाबा पंद्रह दिन के पहले कि एक एक्सपोर्टर का व्यापारी था क्या वो सोशल मीडिया पे वो बोल रहे थे कि आगे चल के बाजार भाव बहुत सारा गिरने वाला है और उसकी वजह से वहाँ बाद में जो वहाँ की आवक है वो बढ़ी थी और वो सच में वहाँ जो निर्यात की वजह से, सॉरी, वहाँ वैसे झूठी खबरों से वहाँ के जो बाजार भाव में गिराने की कोशिश वहाँ सोशल मीडिया के द्वारा हो रही है. मैं हर वक्त किसानों को एक मोटिवेशन देता हूँ कि बाबा ठीक है, कुछ ना कुछ हो जाएगा आगे चल के बाजार में तो तेजी तो रहेगा. मैं एक पॉजिटिव न्यूज देता हूं तो कुछ बाजार भाव में बहुत सारे मेरे व्यूअर्स है, व्यापारी वर्ग है, वो देखने वाले मोटिवेटेड रहते हैं. हर वक्त अगर तुम बैड न्यूज दोगे तो फिर किसान भी पहले से ही नाराज है, अभी भी नाराज है, आगे भी नाराज है, तुम्हारे इन, इन हरकतों से नाराज होगा. ठीक है, चलो ठीक है, मैं अभी मराठी में बात करता हूँ. <clears throat> ठीक आहे शेतकरी मित्रांनो, हा मी उद्या येणार का, मी उद्या सोलापूर मार्केटमधून live होणार आहे, खूप दिवसांनी live होणार आहे. कसं आहे, मी ड्युटीला सुद्धा आहे, मी महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये आहे. तर मध्यंतरी मला थोडासा बंदोबस्त वगैरे ड्युटी होती त्यामुळे आणि मी आजारी सुद्धा होतो, परंतु मी मध्यंतरी मधल्या काळात सुद्धाही बा बाजारभावाबद्दल बाकी इतर सर्व माहिती केला आणि इथून पुढेही व्यवस्थित माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. फक्त तुमचा व्यवस्थित सपोर्ट पाहिजे. जे बॅड कमेंट आहे त्यांना तुम्ही कमेंट करा ना, तुम्ही व्यवस्थित रिप्लाय द्या. आणि भरपूर शेतकरी तर मला पर्सनली कॉल करून त्यांनी व्यवस्थित आढावा घेतला आणि असे भरपूर शेतकरी आहेत माझे जॉईन बटनवरती जॉईन करून त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय आणि त्यांचंही जे काही फीडबॅक आहे ते चांगला येतोय. आणि भरपूर शेतकऱ्यांनी इथून पुढे तर व्यवस्थित नियोजन करायचं आपल्याला. आणि बघा उद्या चालून बाजारभाव वाढणार अशी भरपूर यूट्यूब भरपूर सोशल मीडिया माध्यमातून तुम्हापर्यंत येणार आहे, परंतु तुम्ही घाई करायची नाहीये. मी आधीही सांगतोय, आताही सांगतोय. ठीक आहे, काय म्हणतात बघा अजित सर, शेट पुढच्या महिन्यात कशी रेट राहतील? बघा आता समजा या या दोन ते तीन दिवसामध्ये निर्यातीला सुरुवात झालं, निर्यात चांगला होणार. पाच ते दहा रुपये या पंधरा ते वीस पंचवीस तारखेपर्यंत बाजारभाव राहतील. म्हणजे टोटली सरासरी बाजारभाव वीस ते पंचवीसच्या पार जाणार आणि नोव्हेंबर एंडिंगपर्यंत तीसच्या वरती बाजारभाव जातील. ठीक आहे. एकदा एकदा तीसच्या वरती बाजारभाव राहिला तर डिसेंबरमध्ये सुद्धा ते समजा डिसेंबरमध्ये कांदा निर्याती बंद केले बांगलादेश देशवाले, तर काय होतील की नंतर बाजारभाव तुम्हाला असं वाटेल की बाबा आता बाजारभाव लगेच घसरणार, असं घसरणार नाहीये. डिसेंबरमध्येही कांदा जी काही आवक आहे ती मोठ्या प्रमाणात कमी राहणार आहे, कारण की इथला जुना कांदा संपण्याच्या मार्गावर राहणार आणि नवीन कांदा जेवढी आवक पाहिजे तेवढी होणार नाहीये. म्हणजे डिसेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी असते. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी असते. अगर ती मागणी अगर पुरवठा नाही झाली तर शंभर टक्के बाजारभावामध्ये परत एकदा तेजीचा माहोल राहणार. आणि व्यवस्थित नियोजन करायचं आहे. आणि या या वर्षीचा मोठा प्रॉब्लेम काय झालेला आहे, पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचा नुकसान आताही आतापर्यंत झालेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे पुढे चालून जे काही बाजारभावाचं ट्रेंड आहे ते वाढीचं राहणार. व्यवस्थित नियोजन करायचं आहे. आता जवळजवळ शेतकऱ्यांचे तीन तीन महिने पीक होऊन सुद्धा कांद्याची जी काही बाजारभाव का सॉरी कांद्याची जी काही साईज आहे ती अजिबात वाढत नाहीये. नंतर ते जे काही आता मार्केटमध्ये कांद्या क्वालिटी कांद्याला आता रेट आहे. भरपूर शेतकऱ्यांचं म्हणला वारंवार मेसेज येतोय, तुमच्याकडे काही बाजारभाव कंटिन्यू दोन हजार वरती राहतात का? बघा, कुठल्याही मार्केटमध्ये जावं, चांगला म्हणजे कलरफुल कांद्याला जो काही कांदाचा रेट आहे, गुलाबी म्हणजे एकदम कलरफुल कांदा जो आहे, साईज कांदा ऐंशी एम एम पेक्षा वरती, त्याला बावीस तेवीस रुपये रेट रेट भेटतोय. काल दक्षिणमध्ये म्हणजे मी सकाळचा एक व्हिडिओ टाकलेला होता, त्यामध्ये दक्षिणमध्ये जे काही बाजारभाव तुम्ही पाहिला असेल, नवीन कांदा बाजारभाव पंचवीसशे रुपये गेलेला आहे, हे लक्षात घ्या. ते पण मुक्कल साईज कांदा. म्हणजे मुक्कल साईज कांदा का आहे की तिथेही कांदा जी काही साईज आहे ती झालेली नाही आहे. मुक्कल साईज जे कांदा आहे ते पंचवीस रुपये दर गेलेला आहे. म्हणजे मागील दोन दोन दिवसापासून तिथे हलचल सुरू झालेली आहे साऊथमध्ये. आणि इतर मार्केटमध्ये काल आज थोडा एक एक रुपयाची वाढ झालेली आहे. काही मार्केटमध्ये मी व्हिडिओ बघतोय दीडशे रुपयाने क्विंटल विकले गेलेला आहे, दोनशे रुपयाने क्विंटल विकलेला आहे. ही सत्य बातमी आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, हेही पाहणं गरजेचं आहे ते कांदा कसा आहे. पूर्ण ओलसर कांदा असेल, सड झालेला कांदा असेल, गोलटा कांदा गोलटी असेल, एकदम इंगळी चिंगळी कांदा असेल तर ते कांद्याला दर हे कमी राहणारच आहे. कारण की ही स्थिती सगळ्यांची आहे आणि हे पुढे चालून हे काय जे काही कांदा मार्केटमध्ये येतो हे प्रमाण वाढत राहणार आहे. त्यामुळे जे ज्या प्रकारे कांद्याचे काही बाजारभाव वाढायचे आहे ते वाढत नाहीये. अगर तुमच्या उद्यापासून क्वालिटी कांदा लिमिटेडमध्ये येऊ उद्या उद्या लिमिटेडमध्ये अगर क्वालिटी कांदा आला तर शंभर टक्के बाजारभाव वाढणार. म्हणजे चांगल्या कांद्याला चांगला दर होणार आणि पुढे चालून चांगले बाजारभाव वाढणार, हे मात्र निश्चित आहे. ठीक आहे.
चला ठीक आहे, उद्यापासून सगळं शेतकऱ्यांना सांगतोय की मी उद्या live जाणार आहे. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि व्यवस्थित आपण मार्केट पूर्ण फिरायचं आहे. कोणता कांदा कसा येतोय, कुठे म्हणजे नवीन कांदा कशा प्रकारे येतोय, परत या सर्व गोष्टी आपण अवलोकन करायचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना घरी बसल्या बसल्या सर्व गोष्टी माहीत होणार. मी यूट्यूबवरून बी live जाणार आहे, फेसबुकवरून बी live जाणार आहे आणि इंस्टाग्रामवरून live जाणार आहे. तिन्ही माध्यमातून live जाणार आहे. भरपूर शेतकरी आपल्याशी जोडलेले आहेत, त्यांनाही आपण माहिती देणं गरजेचं आहे. आणि खरंच आपण मला खूप अभिमान वाटतोय की बाबा एक गोष्टी मी एक चांगला करून गेलो, म्हणजे मी मागील दोन वर्षाखाली एक लाईव्हच्या माध्यमातून म्हणजे लिलाव लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि हा जो काही लाईव्हचा दाखवण्याचा ट्रेंड आहे सगळीकडे सुरू झाला आणि सगळ्यांनी live दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं खरंच चांगलं झालं. घरी बसल्या बसल्या सर्व गोष्टी माहीत होतात, त्यामुळे खरं सगळ्यांचा तरी आभार मानतो. बाकीचे जे काही यूट्यूब चॅनलवाले live करतात त्यांचाही आभार मानतो, कारण की शेतकऱ्यांसाठी जे काही करणं कितीही केलं तर कमीच आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> तुम्हाला ही माहिती अगर चांगली वाटली प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांचा मी अगर कमेंट रिप्लाय देऊ शकत नाही, ज्याने ज्याने कमेंट केलेला आहे सगळ्यांचा खूप खूप आभार. आणि सगळ्यांनी का जे काही लाईक केले नसेल, कोणी नाही लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा. आणि आता जे काही नवे लाईव्हला आलेले आहेत ते मी व्हिडिओ संपल्यानंतर परत एकदा रिपीट बघा, मी व्यवस्थित सर्व माहिती दिलेली आहे कशा प्रकारे पुढीलच्या काळात बाजारभाव राहू शकतात. आणि हां, ज्यांना अजून एक गोष्ट, आता सर्व गोष्टी तुम्ही पैशासाठी करताय का, असं काही नाही. आम्ही काही गोष्टी करतो, माहिती गोळा करावी लागते, थोडं कष्ट आहे, त्या कष्ट चीज व्हावं म्हणून आम्ही एक जॉईन बटन केलेलं आहे. ज्यांना आपल्याशी संवाद करायचा आहे, त्यांना आपल्याशी बोलायचं आहे आणि आपल्याशी करायचं आहे, तर त्यांच्यासाठी मी जॉईन बटनवरती के केलेलं आहे. त्या त्यांच्यासाठी खास व्हिडिओ बनवतो आणि त्यांच्याशी संवाद साधतो. ठीक आहे. <clears throat> मी सोलापूरचा आहे. ठीक आहे, मी सोलापूरचा आहे, अक्कलकोटमधलं. ठीक आहे, ज्यांना मला भेटायचं असेल तर <laughs> नक्की या आणि उद्या आपण भेटूया. उद्या आपण लाईव्हमध्ये जाऊन सगळ्या शेतकऱ्याशी भेटूया. चला, खूप खूप आभार सगळ्यांचे आणि असेच माझ्यासोबत राहा. मी चांगली माहिती देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि उद्या live होणार आहे. तर व्हिडिओ ला लाईक करून सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. आणि अजून एक गोष्ट बरं का, अजून एक अजून एक गोष्ट सांगायची राहिलेली आहे. अजूनही कोणी कांदा लागवड करणार आहात तर तुम्हाला सांगतोय की हर्ष ब्रँड जे काही आर एस आर जे सीड्स आहेत, खरंच गुलाबी सीड्स चांगले आहेत आणि तुम्ही जास्त काळ कांदा साठवण करणार असाल तर माझ्या याच्यामध्ये जाऊन तुम्ही त्या याचं कॉन्टॅक्ट नंबर घ्या. इंस्टाग्रामवर भेटेल, यूट्यूबवर भेटेल आणि शक्यतो मी काय करतो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देतो आणि त्या प्रोडक्टचं, कारण की खूप छान फीडबॅक येतोय. भरपूर शेतकरी लागवड करतायत, तुम्ही लागवड करा. आर एस आर सीडचं हर्ष ब्रँड गुलाबी. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.